तुमच्या घराचं स्वप्न होणार आता पूर्ण, तेही तुमच्या हक्काच्या जमिनीवर. नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडकी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे gaurav Live Real Estate. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ozar (मिग), नाशिक या ठिकाणी NA प्लॉटचा भव्य असा प्रोजेक्ट. तर मित्रांनो, हा संपूर्ण आपला 7 एकरचा प्रोजेक्ट आहे. यामध्ये फक्त 85 प्लॉट आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लॉटची जी साईज असणार आहे ही कमीत कमी 130 वारापासून पुढे असणार आहे. प्लॉटचा जो रेट असणार आहे हा आहे फक्त 14,300 रुपये वारपासून पुढे या ठिकाणी प्लॉटचा रेट असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अम्युनिटीज काय काय आहेत त्यात बघूया आपण. या ठिकाणी तुम्ही प्लॉट बघू शकता किती सुंदर आहे. पूर्व पश्चिम अशी या ठिकाणी आपल्याकडे प्लॉट आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर उत्तरमुखी आपल्याकडे प्लॉट आहे. सो वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना खूप छान पद्धतीने केलेली आहे. या ठिकाणी नंबरिंग प्रत्येक प्लॉटला केलेली आहे, डिमार्केशन प्रॉपर आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हा रोड बघितला तर हा 9 मीटरचा रोड आहे. सो हे खूप चांगले टिकाऊ रस्ते या ठिकाणी आपण बनवलेले आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आपण 250 कदंबाचे झाड लावलेले आहेत आणि हे खूप छान झाड आहे. मोठं झाल्यानंतर एक खूप छान असं स्प्रेड होतं आणि खूप छान सावली देतं. सो असे पूर्ण लेआउटमध्ये आपण 250 झाडं लावले आहेत. संपूर्ण लेआउटला आपण स्ट्रीट लॅम्प्स लावून दिलेले आहेत. त्याचबरोबर त्याला LED strip लावली आहे. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी खूप सुंदर असा व्ह्यू येतो आणि खूप प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतो हा लेआउट आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह वाईब या ठिकाणी जमते. कम्युनिटीजमध्ये या ठिकाणी आपण ड्रेनेजची सिस्टीम दिली आहे. ड्रेनेजची सिस्टीम प्रॉपर डेप्थ या ठिकाणी आपण घेतलेली आहे. सो प्रत्येक गोष्टीचा हा बारीक विचार करून आणि फर्स्ट डे ऑपरेशनल असणार आहे या सर्व ॲम्युनिटीज. जसं की तुमचं आपण वॉटर कनेक्शन जे आणलं आहे हे मेन लाईनपासून 6 इंचाची पाईपलाईन आणली आहे आणि प्लॉटमध्ये 4 इंचाची पाईपलाईन आहे, ज्यामुळे जो वॉटर फ्लो आहे हा प्रत्येक प्लॉटपर्यंत इक्वली जाईल आणि प्रॉपर प्रेशर मेंटेन राहील. सो अशा बारीक बारीक गोष्टींचा या ठिकाणी आपण विचार केलेला आहे. त्याचबरोबर सांगायचं झालं, आपल्या या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मिनी पिलर्स आहेत. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये सर्व या ठिकाणी आपण प्रॉपर काम केलेलं आहे. इवन खाली कॉन्क्रीटचा बेस केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की ह्या ठिकाणी कॉन्क्रीटचा बेस घेत नाही, मग पावसाळ्यात ह्या ज्या डीपीज आहे ह्या कोसळतात, पडतात आणि या गोष्टींचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विचार केला आहे. म्हणजे तुम्हाला कुठून लांबून इलेक्ट्रिकची वायर केबल आणण्याचा खर्च तो करावा लागणार नाही. तुम्ही लगेच बांधकाम स्टार्ट करू शकता. या ठिकाणी केबल लावून खाली टॅप मारला का तुम्हाला या ठिकाणी वॉटर अवेलेबल असणार आहे. संपूर्ण लेआउट खूप सुंदर आहे, ॲम्युनिटीज पण छान आहेत. तुम्ही बघू शकता कदंबाचे झाडं आहेत, स्ट्रीट लॅम्प आहे, त्यानंतर रोड आहे. सो ह्या सर्व ॲम्युनिटीने संपन्न असा आपला हा लेआउट आहे. तर मित्रांनो, या लोकेशनचे ॲडव्हान्टेज सांगायचे झाले तर ते असे, या ठिकाणून HL, air force, school, college, market, hotel, hospital, mall तसंच ओझर एअरपोर्ट हे फक्त 2 ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि नाशिक सिटी ही फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, हा आहे आपला ओपन स्पेस ह्या लेआउटचा. त्यामध्ये आता आपण प्लांटेशन करून दिलंय, तुम्ही बघू शकता.
तर एवढ्या सुंदर लोकेशनवर नाशिक पक्षच्या कमी रेटमध्ये आणि छान मोठे साईजमध्ये जर तुम्हाला प्लॉट हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुमची साईट व्हिजिट प्लॅन करा आणि तुमच्या स्वप्नातलं घर स्वतःच्या हक्काच्या जमिनीवर बांधण्यासाठी प्लॉट आजच बुक करा. धन्यवाद.